Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अक्षता तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज तुम्हाला दाखवणार आहे पातळ पोह्यांचा चिवडा. तर त्यासाठी पहिलं ना ते मी पोहे चांगले ना चाळून घेते, जेणेकरून त्यात जर काही बारीक कण असतील किंवा त्याचाच कधी कधी चुरा असतो, मग तो आपल्याला भाजताना ना करपतो, त्यामुळे मी चाळून घेतलेत बघा पोहे चांगले. आणि आता मी गॅस चालू करते आणि बारीक गॅसवर ना ते चांगले भाजून घेते. तर ह्या पद्धतीने ना व्यवस्थित ते वर खाली करून ना भाजून घ्यायचे. हे बघा, आणि आता आपल्या पोह्यांचा ना कलर पण बघा चेंज होत आलाय. ते व्यवस्थित ना वर खाली हलवत राहायला पाहिजे, नाहीतर ना ते खालून करपणार. हे बघा, तुम्हाला दिसतच असतील आपले पोहे चांगले भाजत आलेत. आणि बघा भाजले ना की असा चुरा होणार त्याचा. हे बघा, आपले पोहे भाजले गेलेत चांगले आणि आता ना मी ते काढून घेते. आता बाकीचे साहित्य भाजण्यासाठी ना मी कढई ठेवली आणि कढईत एक 100 ते 150 ग्रॅम ना तेल टाकलं आहे आणि तेल आपण ना चांगलं तापू देऊया. तेल आपलं तापलं आहे की नाही आपण चेक करूया. मी एक ना अर्धी वाटी शेंगदाणे घातलेत त्यात आणि आपण ना ते बारीक गॅसवर चांगले ना व्यवस्थित खरपूस असे भाजून घेऊया. हे बघा, आपले शेंगदाणे पण चांगले भाजले, म्हणजे भाजतोय आपण, हे भाजले गेलेत व्यवस्थित. हे बघा, शेंगदाण्याचा आपला कलर पण चेंज होत आलाय आणि चांगले खरपूस भाजले पण गेलेत. आणि आता आपण ना ते काढून घेऊया.
आणि हे सगळे पदार्थ जे आपण आता भाजून घेणार आहेत ना, सगळे साहित्य ती आपल्याला ना त्या पोह्यांमध्येच मिक्स करायचे आहेत. आता मी ना डाळी भाजते. ह्या डाळींचं कसं ऑलरेडी त्या भाजलेल्या असतात ना, त्यामुळे आपल्याला तेवढं जास्त भाजायला वेळ लागत नाही, त्या लगेच भाजल्या जातात. ते बघा डाळी पण ना व्यवस्थित भाजली गेली आहे. एक अर्ध्या मिनिटात ती चांगली भाजली जाते आणि आपण ती आता काढून घेऊ. आता मी ना सुकं खोबरं बारीक त्याचे ना कापं करून घेतलेत आणि ती आता आपण ना व्यवस्थित तळून घेऊया. खोबऱ्याचा पण कलर चेंज झाला आहे बघा, सोनेरी कलर आला आहे त्याला. हे पण आता एक अर्ध्या मिनिटात व्यवस्थित भाजले जाईल आणि आपण ते पण काढून घेऊ त्या टोपातच, त्या पोह्यांमध्येच मिक्स करू. आता मी ना कढीपत्ता टाकते. मी फोडणीत कढीपत्ता का नाही टाकत तर तो ना करपला जातो आणि कारण फोडणीला आपल्याला बरेच सगळं साहित्य टाकायचं, त्यात ते करपलं जाईल आणि त्याचा चुरा होईल, म्हणून मी ह्या पद्धतीनेच नेहमी कढीपत्ता भाजून घेते. कढीपत्ता पण आपला झाला आहे चांगला फ्राय, तो पण मी काढून घेतला आहे त्याच पोह्यांमध्ये. आणि आता आपण ना सगळं आपलं साहित्य भाजून झालं आहे, तळून झालं आहे सॉरी, तर आपण त्याची फोडणीची तयारी करूया. मी बघा एक ना 7 ते 8 मिरच्या घेतल्या आहेत, ते उभ्या कापल्या आहेत चांगल्या आणि ते आता मी ना तेलात फ्राय करते. मी लसणाचे ना उभे काप केले आहेत, ते पण आपण त्यात व्यवस्थित भाजून घेऊया. 1 चमचा राई घेतली आहे, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे आणि ही आपली फोडणी ना चांगली व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. लसूण पण त्याचा सोनेरी कलर आला पाहिजे. व्यवस्थित ती हलवत राहायची, नाहीतर ना जळते ती खालून करपते. थोडं मीठ टाकलं आहे मी, जेणेकरून ते लसूण जर आपल्या चिवड्यात खाताना जर आली ना तर अशी नमकीन छान लागते खायला.
आता आपण ना त्यात हळद टाकून घेऊया. हळद शेवटी टाकायची कारण ना हळद गरम तेलामध्ये ना लगेच करपते, तिचा रंग काळपट होतो. आणि मी ही ना साखर मिक्सरला लावून घेतली. मी अख्खी साखर कधी टाकत नाही कारण ना ती मग चिवड्याच्या खाली तळाला जाऊन राहते, म्हणून ही पिठी साखर केली आहे मी तिची. आणि आपण ती पण त्यात चांगली मिक्स करून घेऊया. तुमच्या आवडीनुसार म्हणजे तुम्हाला किती साखर हवी ती तेवढी त्यात तुम्ही टाकू शकता. आता आपण मीठ टाकू. आता आपली फोडणी रेडी झाली आहे. आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. व्यवस्थित ना ते वरखाली करून ना असं मिक्स करून घ्यायची. हे बघा ह्या पद्धतीने. हा चिवडा बनवायला जास्त वेळ लागत नाही, एक 15 ते 20 मिनिटात ना सगळं जर तयारी असेल ना आपली तर लगेच रेडी होतो. हा बघा आपला चिवडा अगदी कसा खमंग खरपूस दिसतोय. आपला हा बघा चिवडा रेडी आहे आणि कुरकुरीत झालं हे कसं कळतं माहिती आहे तुम्हाला? हे बघा, येत असेल ना तुम्हाला आवाज? माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, घरी करून पण पहा हा तुम्ही. चला तर टेक केअर अँड बाय.